नमस्कार मैत्रिणींनो, मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशीच अंड्याची भाजी बघ बनवणार आहोत. ही भाजी कशी करायची, चला तर आपण तयारीला लागूया. तुम्ही बघू शकता की मी जी अंड्याची भाजी केली आहे किती झणझणीत चमचमीत, बघितलं की तोंडाला पाणी सुटते अशा पद्धतीने केली आहेत आणि ह्याला जास्त वेळही लागत नाही, अगदी झटकन आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने जर ही रेसिपी बनवली ना तुम्हाला फार आवडेल. त्यामुळे चला तर आता आपण माझ्या पद्धतीने केलेली अंड्याची भाजी आपण बनव बनवूया. ही जी अंडे आहेत ही देशी गावरान अंडी आहेत. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यात मी पाच अंडी उकडायला टाकली होती. आणि शिजताना आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं नाही ना तर त्याची साल व्यवस्थित निघत नाही. आपण अंडी शिजवताना थोडंसं मीठ टाकलं का नाही अंड व्यवस्थित असं शिजलं जातं आणि त्याची साल पण पटकन निघते. आता आपण काय करू, एक एक करून सगळ्या अंड्याची टरकाली काढून घेऊया. ज्यावेळेस ही देशी गावरान अंडी शिजली होती त्यावेळेस मी ह्यातलं पाणी काढलं होतं आणि नंतर ह्याच्यामध्ये गार पाणी टाकलं होतं. गार पाणी टाकल्यामुळे काय होतं, ही अंडी आहे ती जरा थंड पडतात आणि काढायला पण इझी जातात. एक एक करून आपण सर्व अंड्याचं टरकाल काढून घेऊया. अंड्याचं टरकाल जर व्यवस्थित निघलं ना तर अंडी खाऊ वाटतात. जर अंड्याचं टरकाल जर व्यवस्थित निघलं नाही ना अंडी खायची इच्छाच होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो अंड्याचं टरकाल व्यवस्थित असं काढायचं, साईडला करकरीत असा भाग अजिबात राहू द्यायचा नाही. त्याच्यामुळे काय होतं तर दाताखाली आल्यानंतर फार करकर लागतं, ते छान वाटत नाही खायला. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक अंड्याच्या मध्ये असं आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, रस्तामध्ये त्याचा सार उतरतो आणि रस्सा पण टेस्टी होतो आणि आपल्या भाजीतला मसाला या अंड्याच्या मध्ये जातो आणि अंड पण खायला खूप छान लागतं. आता ही बघा आपली अंडी व्यवस्थित अशी साल काढली आहेत आणि त्याला काप लावून झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपण गावरान अंड्याची भाजी करण्यासाठी आपलं वाटण बघूया. आता वाटणामध्ये मी काय काय घेतलं आहे तुम्ही बघू शकता. अद्रक आहे जी मी कट केलेला आहे चाकूनी, त्यानंतर मस्त असं लाल टोमॅटो आहे कट केलेला आहे, कोथिंबीर आहे गावरान रानातली आहे आमच्या ही कोथिंबीर कट केलेली आहे. त्यानंतर खोबरं होतं ते मी कट केलेलं होतं आणि आपल्याला तेलामध्ये ते नंतर परतून घ्यायचं आहे. कांदा आहे तो सालपट काढून चिरून घेतलेला आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत हा कांदा मी व्यवस्थित असं लोखंडाच्या तव्यामध्ये भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सुरुवातीला खोबरं टाकलं आहे.
हे बघा, मी काळा कलरचा खोबरं येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर गावरान देशी खमंग असं लसूण आहे. त्यानंतर कट केलेला अद्रक आपल्याला टाकायचा आहे. देशी गावरान कोथिंबीर आहे जी मी बारीक अशी कट करून घेतली होती, ती कोथिंबीर पण आपल्याला याच्यात टाकायची आहे मिक्सरच्या भांड्यात. आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण मिक्सरला वाटण बारीक करून घ्यायचं आहे. खूप मस्त असं आपलं वाटण तयार झालं आहे. खूप छान असा घमघमाट सुटलेला आहे. आता आपल्याला नंतरच्या टर्मला आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो, गोल्डन ब्राऊन कलर झालेला कांदा, अद्रकचं थोडंसं तुकडं आणि नंतर मी काय केलेलं आहे, भाजी घट्ट होण्यासाठी हा ओल्या नारळाचा खोबरं म्हणजे तुकडा जो आहे ना, ओला नारळ आहे त्याचं तुकडा आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामुळे आपली भाजी घट्ट होते आणि चवीला पण फार छान चव येते. कोकणामध्ये भाज्याला जास्त करून तिकडच्या भागात नाही का खोबरंच घातलं जातं. आपण पण कधी आपल्या जे साध्यामध्ये खो साध्या भाज्याला खोबरं घातलं तर फार छान अशी चव येते. त्यावेळेस आपण पण त्या पद्धतीनं वा खोबरं टाकून, ओलं खोबरं टाकून बघू, फार छान चव येते ह्यानी पण. आता जे मोठे तुकडं राहिलेले आहेत ते साईडला काढून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेते. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करू. आता मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम करायला. ज्यावेळेस कढई पहिल्यांदा धुतली होती त्याच्यातील पाणी आटलं की मी नंतर त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. गरजेनुसार तुम्ही तेल टाकू शकता. त्यानंतर मी टोमॅटो, कांदा, अद्रक याचं जी वाटणाची पेस्ट होती ती सुरुवातीला टाकली आहे आणि ही पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आणि ही पेस्ट तेलामध्ये परतून घेतली की आपल्याला नंतर काय करायचं आहे, नंतरच्या वेळेस आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, परत काळं खोबरं म्हणजे जे तेलामध्ये तळून घेतलं होतं ते खोबरं, नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली होती, ते वाटण आपल्याला आता इथं कढईमध्ये टाकायचं आहे. आणि हे वाटण पण तेलामध्ये परतत असताना वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि उलथाण्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला फार छान अशी कलर येतो. आता हे पण आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला या कढईमध्ये परतत राहायचं आहे.
त्यानंतर मी इथे चिकन मसाला टाकलेला आहे. तो चिकन मसाला अंड्याच्या भाजीला पण आपण वापरू शकतो किंवा तुमच्याकडे अंडा करी मसाला असेल तरी पण तुम्ही टाकू शकता, नसेल तर घरचा कच्चा मसाला ज्याच्यामध्ये तुम्ही लवंग, दालचिनी, शहाजिरी, काळी मिरी, तमालपत्र, स्टारफूल ह्याच पावडर मी नेहमी बनवून ठेवते, ती पण थोडीशी टाकलेली आहे मी त्या चिकन मसाल्यासोबत एकत्रच होतं ते, ते तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यामुळे काय होतं, खूप छान असा खमंग असा वास येतो भाजीला. आणि त्यानंतर मी इथं काळं तिखट टाकलेलं आहे. आणि काळं तिखट पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण जे ह्याच्यामध्ये अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट तसेच जो कांदा खरपूस म्हणजे कांदा पण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत एकदम करपल्यासारखा भाजून घेतला होता. टोमॅटो त्याची पेस्ट बनवली होती, ती तेलामध्ये तेल सुटेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला उलताण्याने हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर भाजी आहे ती कच्ची लागत नाही, खूप खमंग असा वास येतो. मी या भाजीला आमच्या घरचे गावरान देशी कोंबडीचे अंडे वापरले आहेत. आता हे व्यवस्थित उलताण्याने आपल्याला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं आहे. आणि काय होतं काही वेळेस आहे ना हे कच्चं राहतं, त्यासाठी कच्चं न राहून देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक झाकण याच्यावरती ठेवायचं आहे. झाकण ठेवायचं एक दोन मिनटं, तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. इथे मी गरम पाणी करणार आहे अंड्याच्या भाजीसाठी. मी गरम करायला पाणी उकळवायला ठेवणार आहे. ज्यावेळेस आपण गार पाणी ह्या भाजीसाठी वापरतो ना, भाजीला चव येत नाही. त्यासाठी गरम पाण्याने काय होतं, भाजीमध्ये गिठळ्या राहत नाहीत, व्यवस्थित अशी भाजी शिजली जाते. मी आता काय केलं आहे, झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा ही अंड्याची भाजीचं जी ग्रेव्ही आहे ती एकदम परतून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. झाकणा झाकण ठेवल्यामुळे काय होतं तर ती भाजी व्यवस्थित अशी ग्रेव्ही जी असते ती या वाफेवरती व्यवस्थित शिजली जाते. आता दोन मिनिटं अजून आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. आणि झाकणा झाकण ठेवल्यामुळे काय होतं, जे आपण टोमॅटो कांदा जो घातला होता, जो चुकून आपल्याकडून जर कच्चा राहिला असेल तर ह्या वाफेवरती तो व्यवस्थित असा शिजला जातो आणि त्याचा खूप खमंग असा आपल्याला वास पण येतो आणि भाजी पण चवीला एकदम घट्ट पण होती, चवीला खमंग लागते. आता आपण झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा उलताण्याने आपण हे परतून घेऊया.
आणि त्यानंतर मी जी अंडी उकडून घेतली होती आणि मधून त्याला कट लावला होता ती अंडी आपल्याला या ग्रेव्हीमध्ये मिसळून घ्यायची आहेत आणि ही ग्रेव्हीसोबत आपल्याला कढईमध्ये आपल्याला उलथन्याने हलवत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं तर हा वाटण जे आहे ते त्या अंड्यामध्ये जाऊन बसतं. आणि नंतर जे आपण गरम पाणी केलं होतं ते आपण ह्या भाजीमध्ये वापरायचं. थंड पाण्यामुळे काय होतं, भाजीची चव आहे ना ते छान लागत नाही. त्याच्यामुळे अंड्याची भाजी करताना जर रस्सा करायचा असेल तर त्यासाठी पाणी नेहमी नेहमी उकळलेलं वापरावं. आणि उलथन्याने आपल्याला कुठं गाठी वगैरे शिल्लक राहू नये यासाठी भाजी पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायची आहे. आणि जे राहिलेलं पाणी होतं ते पाणी पण आता मी ह्या भाजीमध्ये टाकणार आहे, कारण चार जणांचा रस्सा बनवायचा होता ना मला, त्यासाठी एवढा रस्सा पुरणार नव्हता, यासाठी मी पुन्हा पाणी वाढवलं आहे आणि मोठं मीठ अर्धा चमचा मी टाकलेला आहे. आता आपल्याला ही भाजी पूर्णपणे उकळू द्यायची आहे. उकळायला साधारणतः दहा मिनिट लागतात. ज्यावेळेस ही भाजी उकळली जाते ना खूप छान अशी चव ह्या भाजीला येते. आणि देशी गावरान कोंबडीचे अंडे आहेत, त्यामुळे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने पण हे फार चांगले आहेत. आता पुन्हा एकदा चमच्याने आपण ही भाजी हलवून घेऊया. खूप छान असा तर्रीदार रस्सा आलेला आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. तुम्ही बघू शकता की जी मी मधून अंड्याला काप केलं होतं त्याच्यामध्ये पूर्ण भाजीतला मसाला आणि अर्क गेलेला आहे. आणि त्याच्यात पण जे पिवळं जे असते ना ते पण थोडंसं काय होतं रश्श्यासोबत मिसळलं जातं आणि आपली भाजी घट्ट होण्यास मदत होते. वरून मी थोडंसं कोथिंबीर टाकणार आहे. आता ही भाजी अजून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला कमी गॅसवरती उकळू द्यायची आहे. त्याच्यामुळे काय होतं तर सर्व मसाला व्यवस्थितपणे त्या रश्श्यातल्या रस्सा जो आहे ना त्याच्यामध्ये मिक्स होतो. पटकन भाजी बंद केली तर रश्श्याला चव येत नाही. त्याच्यामुळे जेवढे पाणी आपण टाकलं होतं त्याच्यापेक्षा तुम्ही बघू शकता कढईमध्ये केवढं पाणी होतं आणि नंतर कढईचं पाणी खाली गेलं तेवढं आपल्याला भाजीतला रस्सा आटू द्यायचा आहे. तो बघा कडेला साईडला दिसते माझा रस्सा किती आटलेला आहे. खूप खमंग अशी देशी गावरान कोंबडीच्या अंड्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला का? आणि आमचा व्हिडिओ आवडला तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या नवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.